मीरा भाईंदर महापालिकेची पहिली महासभा 18 फेब्रुवारीला होत आहे. या महासभेत ठराव क्रमांक 16 टिपू सुलतान चौक हे नाव रद्द करण्याचा प्रस्ताव भाजपकडून मांडण्यात येणार आहे. विशेष म्हणजे 2016 साली याच चौकाला टिपू सुलतान यांचे नाव देण्याचा ठराव भाजपनेच मंजूर केला होता. 3 डिसेंबर 2016 रोजीच्या महासभेत ठराव क्रमांक 27 अंतर्गत लोढा कॉम्प्लेक्स मार्गावरील चौकाला टिपू सुलतान यांचे नाव देण्याचा प्रस्ताव तत्कालीन नगरसेवक नरेंद्र मेहता यांनी मांडला होता. तो प्रस्ताव भाजपच्या बहुमताने मंजूर झाला होता. आता मात्र त्याच नावाला रद्द करण्याचा प्रस्ताव भाजपकडून आणला जात असल्याने राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे. या निर्णयावरून राजकीय वर्तुळात चर्चा रंगली असून काँग्रेसने भाजपवर समाजात तेढ निर्माण करण्याचा आरोप केलाय. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यापूर्वी या विषयावर टीका केली होती. उद्याच्या महासभेतील निर्णयाकडे आता शहराचे लक्ष लागले आहे. टिपू सुलतान यांच्या नावावरून समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू आहे. जनतेच्या महत्त्वाच्या प्रश्नांवर उत्तर नसल्याने मुद्दाम वाद निर्माण केला जात आहे, असा आरोप केला जात आहे.
miraroad Nayanagar येथे जो हजरत टिपू सुलतान यांच्या नावाने जो चौकचं नामकरण झालं आहे, त्यावेळी पण मीरा भाईंदर महानगरपालिकेमध्ये भाजपची सरकार होती, भाजपचेच महापौर होते आणि आता तोच विषय पुन्हा उद्याच्या महासभेमध्ये विषयपत्रिकेवर विषय आणलेला आहे. तो नावं बदलून यांना काय त्याचं प्रयोजन होणार आहे, काय आवश्यक आहे? मुंबई, अकोला अनेक ठिकाणी अशा ठिकाणी शेरे म्हैसूर टिपू सुलतान यांचं नाव दिलं गेलेलं आहे. विनाकारण एका बाजूने भारतीय जनता पार्टी विकासाची गोष्ट करते आणि दुसऱ्या बाजूला हिंदू मुस्लिमची भांडणं लावणे, हिंदू मुसलमानांमध्ये द्वेष निर्माण करणे, जाणून बुजून नयानगर येथील चौकाला त्यांनी दिलेल्या नावाचं नामांतरण करणे किंवा नाव बदलून दुसरं नाव ठेवणे काही आवश्यक नसताना हा विषय पत्रिकेवर विषय आणलेला आहे, याचा मी पूर्णपणे निषेध करीत आहे.